सियावर रामचंद्र की जय. लंका दहनानंतर आपली शेपटी समुद्रात विझवल्यानंतर हनुमानाच्या मनामध्ये प्रश्न पडलाय की माता सीतेचं काय झालं असेल. अरे हनुमाना, हे तू काय केले असा प्रश्न हनुमानाला पडलाय. तू विचारच केला नाहीस हनुमंता की लंका जळताना की माता सीतेचं काय होईल, Sita या सगळ्यामध्ये स्वतःला सुरक्षित ठेवू शकल्या असतील का? आणि स्वतःचाच धिक्कार करू लागलाय. आता त्यांची अवस्था काय आहे हे बघून जावं असा विचार त्याच्या मनामध्ये येतोय. आणि तिथे महात्मा चाणूर गप्पा मारताना दिसतायत. ते म्हणतायत की हनुमंतानी लंका जाळली पण सीतेला काय नाही झालं, कारण देवी Sita या सगळ्यातून सुरक्षित राहिल्या, त्यांना धक्काही लागलेला नाही. हे चाणूर दुसऱ्याला सांगताना हनुमान ऐकतोय. आणि मग हनुमानाच्या मनामध्ये विचार येतोय की अरे आपल्या मनात शंका आलीच कशी? ज्या देवी Sita, ज्या माता Sita स्वतः अग्नीला जाळू शकतील एवढी क्षमता ठेवून आहेत, अग्नी माता सीतेला कसा काय त्रास देऊ शकेल? या भगवतीला, अखिल ब्रह्मांडाच्या स्वामिनीला त्रास देण्याची क्षमता तरी अग्नीमध्ये असेल का? हनुमंतांना मागच्या काही गोष्टी आठवू लागल्यात. त्यांना आठवलं की मैनाक पर्वत अचानक समुद्रामधून आपण येताना वर आला होता आणि तो म्हणाला होता, हनुमंता तू काय दिव्य कार्य करायला चाललायस, तुला कल्पना आहे का? मानवाच्या रूपात लीला करणाऱ्या या सृष्टीच्या स्वामिनीचा शोध घ्यायला तू चाललायस, या कामात मला तुझी मदत करता आली तर बरं होईल. हनुमंतांना आठवलंय की मैनाकाने आपल्याला काय सांगितलं होतं, आत्ता महात्मा चाणूर काय बोलतायत, या सगळ्याचा विषय त्याच्या मनामध्ये येतोय आणि विचार करतोय की देवी Sita खरंच सुरक्षित असतील. माझ्या मनात तरी शंका काय यावी, पण तो म्हणतोय की एवढं सगळं कांड घडलंय आपल्या हातून आता, तर आता या विजलेल्या शेपटीला घेऊन आपण माता सीतेचं दर्शन करावं, त्यांना सांगावं की माते मी काय करून आलोय बघ, आणि त्या सगळ्याचं त्यांना पूर्ण कल्पना देऊन त्यांची ख्याली खुशाली विचारून मग परत जावं आणि प्रभूंना हा सगळा वृत्तांत सांगावा. हनुमंत पुन्हा एकदा उड्डाण करून लंकेतल्या त्या अशोक वाटिकेत येत आहेत. पहिल्यांदा बघताना तर फार छान वाटलं होतं, विलोभनीय दृश्य होतं, पक्ष्यांचा आवाज होता, पाखरांची कुजबूज होती, झाडांना फळं लागलेली होती, नयनरम्य सगळं वातावरण होतं. या वेळेला तर हनुमंतांनी अशोक वाटिकेचं रुपडच बदलून टाकलेलं होतं. तिथे आता पाखरांचा आवाज नव्हता, राक्षसांच्या गगनभेदी किंकाळ्या होत्या, वाचवा वाचवाचे आवाज होते, रडण्याचे आवाज होते. आया लेकरांना घेऊन आपल्या छातीशी कवटाळून काय घडलंय हे एवढंच बोलत होत्या, रडत होत्या. प्रत्येक जण आपला जीव वाचवायच्या नादाला लागला होता. अशोक वाटिका उद्ध्वस्त होती पण सुरक्षित होती. काहीही घडलेलं नव्हतं. लंकेत लागलेल्या आगीची साधी झळ सुद्धा अशोक वाटिकेला बसलेली नव्हती. या सगळ्या आगीच्या कल्लोळामध्ये अशोक वाटिका मात्र अगदी ईश्वराने सुरक्षित ठेवावी अशी ठेवलेली होती. जणू काही अशोक वाटिकेच्या भोवती अग्निरोधक रेषाच ओढलेली आहे आणि अग्निदेवाने अशोक वाटिकेत प्रवेशच करायचा नाही असं ठरवलेलं आहे, अशा स्वरूपाची ती अशोक वाटिका. आणि आता हनुमान बारकसारखं रूप घेऊन नाही, चोरी चोरी चुपके चुपके नाही, तो उघडपणे छाती अशी पुढे करून दान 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 पावलं टाकत अशोक वाटिकेतून जिथे माता Sita बसल्या होत्या तिथे पोचतायत. आणि मातेला सुरक्षित बघितल्यावर हायसं वाटतंय आणि हनुमान आपली गदा खाली ठेवून मातेच्या चरणावर वंदन करतायत. म्हणतायत, माते, माझ्या मनात चिंता होती आपलं काय झालं असेल, पण आपल्याला सुरक्षित बघून खूप छान वाटतंय. हनुमंताचा पराक्रम बघून आई सुखावली आहे. म्हणाले, हनुमंता काय रे, किती उद्ध्वस्त करून गेलास. त्या रावणाच्या मनामध्ये आता नक्कीच भय बसले असेल. हनुमंत म्हणतायत, माते, सकाळी मी बघितलं होतं की हाच रावण तुम्हाला छळत होता, बघ काय करतो ते म्हणत होता, त्याला सांगा आलं की बघ तुझं काय झालंय ते. आईचा अपमान करणाऱ्या रावणाला असली भयंकर शिक्षा हनुमंताने दिली होती की आता राम कधी आक्रमण करतील आणि काय दुर्दशा करतील याची चर्चा चालू होती. हे एक वानर एवढी लंका उद्ध्वस्त करून गेलाय, सगळे आले तर काय होणार याची चर्चाच सगळ्या लंकेमध्ये राक्षसांच्या मनामध्ये आहे. माता Sita या पराक्रमावर खुश आहेत, पण त्यांच्या मनात शंका आहे. त्या म्हणाल्या, हनुमाना ठीक आहे रे, तुझ्यामध्ये शक्ती होती, तू आलास, सगळं झालं, पण तू ज्या वानरवीरांचा उल्लेख करतोयस ते सगळेच ही एवढा मोठा समुद्र ओलांडून लंकेत येऊ शकतील? आता माता सीतेची मानवी रूपातली शंका खोटी नाहीये.
जेव्हा रामेश्वरमच्या समुद्रकिनाऱ्यावर, तेव्हा रामेश्वरम नव्हतं म्हणजे माहीत असावं, कारण ज्या वेळेला अंगद आणि त्यांचे सगळे दूत हनुमंत जांबुवंत तिथे पोहोचले होते तेव्हा रामेश्वरम नव्हतं, तो फक्त समुद्रकिनारा होता. रामेश्वरमचा समुद्रकिनारा रामचंद्र आल्यानंतर झालाय, तोपर्यंत नव्हता. त्या समुद्रकिनाऱ्यावर जेव्हा ते आले होते सगळे, तेव्हा सगळ्यांच्या मनामध्ये शंभर योजने दूर असलेला हा सागर ओलांडायचा कसा असा प्रश्न होता. आणि आपण त्या भागामध्ये ऐकलंय की अनेक वानरवीर आपापल्या उडण्याच्या क्षमतेविषयी बोलत होते. कोणी म्हणत होतं मी पंचवीस योजने पार करू शकेल, कोणी म्हणत होतं मी पन्नास योजने पार करू शकेल, कोणी म्हणत होतं मी शंभर योजने पार करू शकेल. पण शंभर योजन एकदा उडल्यावर पुन्हा परत येण्याची क्षमता कोणामध्ये नव्हती. प्रत्येक जण आपापल्या क्षमतेची मर्यादा ठेवून होता. हनुमंता, तूच एकटा असा निघालास की हे समुद्र पार करून आलास आणि पार करून जाणार आहेस. आता रामचंद्र Lakshman आच्या सह हे सैन्य येऊ शकेल का, ही माझ्या मनातली शंका आहे. आपदा किती येतील? ते म्हणाला, माते आपदा तर मी दूर केल्यात आणि एवढ्या अडचणी दूर केल्यात की मधल्या राक्षस बाकी सगळ्या गोष्टी साफ करून टाकलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की हे सगळे वानरवीर इथे येऊ शकतील. येऊ शकतील या वाक्याने माता Sita मोठ्या प्रसन्न झाल्यात आणि त्यांनी हनुमंताला पाया पडल्यानंतर आशीर्वाद दिलाय की बाळा यशस्वी हो आणि लवकर माझा निरोप रामचंद्रांच्या पर्यंत पोहोचव. आता लवकर पोहोचव यासाठी की फक्त समुद्र ओलांडून गेल्यावर काम भागणार आहे असं नाहीये. त्या समुद्र किनाऱ्यावर पोहोचायचं आहे, तिथल्या सगळ्या वानर सैनिकांना दूतांना सोबत घ्यायचं आहे, पुन्हा परत किष्किंधेकडे जायचं आहे, सुग्रीवाच्या राजधानीत हम्पी किष्किंधा जो आत्ता भाग आहे तिथपर्यंतचा प्रवास करायचा आहे आणि तिथून मग रामचंद्र निघणार आहेत आणि ते सैन्याची जमवाजमव करून या समुद्रकिनारी येणार आहेत आणि समुद्रकिनाऱ्यावरून लंका लंकेत पोहोचण्यासाठी हा सगळा समुद्र पार पाडायचा आहे, पार करायचा आहे. प्रवास छोटा नाही आहे, कारण आता जिथे किष्किंधा आहे ते कर्नाटकातलं हॉस्पेट या जिल्ह्यातलं ठिकाण. तुम्ही गुगलवर टाकून बघा रामवनगमन मार्ग किष्किंधा ते रामेश्वरम, तुमच्या लक्षात येईल. तुम्ही शंभरच्या स्पीडनं गाडीनं जाल तर कसं किती तासात पोहोचाल. त्यामुळं हा एकदा प्रवास हनुमंताला करायचा आहे, पुढचा प्रवास रामचंद्राला करायचा आहे आणि मग लंका पार करून यायचं आहे. हे सगळं दिव्य काम आहे. त्यामुळे हनुमंता, तू लवकर जा, लवकर पोच आणि रामचंद्रांना माझा निरोप दे, Sita तुमची वाट पाहते आहे, येऊन सीतेला घेऊन जा. हा निरोप द्यायचा आहे म्हणून हनुमानाने आपली गदा हातात घेतली आहे आणि समुद्रावरून उड्डाण करून निघण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्यांनाही आता प्रचंड ओढ लागली आहे आपल्या स्वामींना, आपल्या प्रभूंना त्यांच्या प्रिय पत्नीची खबर देण्याची. कसा समुद्र ओलांडतायत, काय दृश्य आहे. इकडे समुद्रकिनाऱ्यावर बसलेल्या हनुमंतांच्या साथीदारांच्या मनामध्ये या दोन तीन दिवसामध्ये काय भावना आल्यात हे सगळं बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.